हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. भारतामध्ये साधारण 365 दिवसांपैकी 300 दिवस मस्त ऊन पडतं, तरीही भारतीयांमध्ये व्हिटॅमिन डीची भरपूर डिफिशियन्सी आढळते. तर आज आपण बोलणार आहे व्हिटॅमिन डीबद्दल, जे अतिशय महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे, जे फॅट सोल्युबल आहे आणि जे शरीरामध्ये छान स्टोअर होतं. आता व्हिटॅमिन डी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीचे सिम्पटम कुठले? तर अर्थातच आपण सगळ्या विटॅमिन्स आणि मिनरल्समध्ये बघितलेलं आहे की जनरली हे ऑल ओव्हर the body काम करतात, पण प्रत्येक विटॅमिनचे एक स्पेसिफिक ऑर्गन्स आहेत, स्पेसिफिक काही मसल्स आहेत, बोन्स आहेत किंवा नर्वस सिस्टीम, अशा काही सिस्टीम्स आहेत ज्याच्यावर ते जास्त काम करतात. तर व्हिटॅमिन डी काम करतं muscles, bone, calcium absorption, nerves ह्या सगळ्या गोष्टीवर व्हिटॅमिन डी अतिशय उत्तम पद्धतीनं काम करतं. इम्युनिटी वाढवणं, कमी करणं हे सगळं व्हिटॅमिन आणि मिनरल्सच्या हातातली गोष्ट आहे. इम्युनिटी उत्तम ठेवतं व्हिटॅमिन डी आणि अर्थातच जेव्हा डिफिशियन्सी होते तेव्हा ह्या सगळ्याशी रिलेटेड सिम्पटम्स यायला सुरुवात होतं. पहिले अगदी मी तुम्हाला आधीही सांगितले की थोडीशी जर डिफिशियन्सी असेल तर फारसे सिम्पटम्स लगेच दिसत नाही. जेव्हा तुम्ही सिव्हिअर लेवलच्या डिफिशियन्सीला जायला लागता तेव्हा मग तुम्हाला सतत होणारं बॉडी पेन, मसल पेन, पायामध्ये क्रॅम्प्स येणं, नर्व्सचे काही कंडक्शनचे प्रॉब्लेम ज्याच्यामध्ये हातापायात मुंग्या येणं, हातपाय बधीर होणं, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सुरू होतात. बऱ्याच वेळा कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन इथं इम्पेअर्ड झालं असतं, कारण कॅल्शियमचे आपण फ्रेंड्स बघितलेले आहेत, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी आहेत. तर हे तिघंजणं जरी कमी असले तरी आपल्याकडं कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन उत्तम पद्धतीने होत नाही आणि मग कॅल्शियम डिफिशियन्सी आपल्याला दिसायला लागते. इम्युन सिस्टीम अर्थातच खूप खराब होते, आजारी सतत पडलं जातं, आजारी पडलं तर माणूस त्याच्यातून पटकन बरा होत नाही आणि खूप डिफिशियन्सी सतत जर आयुष्यभर राहिली तर अनेक तुम्ही वयस्कर स्त्रियांच्यामध्ये किंवा पुरुषांमध्ये एक डक वॉक असतो, म्हणजे पाय असा आधी ठेवला जातो आणि मग असा डक वॉक केला जातो. तर ह्या सगळ्या vitamin D, long term vitamin D डिफिशियन्सीचे सगळे सिम्पटम्स आहेत. आता भारतात इतकं भरपूर ऊन असून आपल्याकडे इतकी व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी का दिसते आणि ती हल्लीच का दिसतीये? कारण आपलं वाढलेलं इंडोर वर्क्स, आपण जनरली ओपन एअरला एक्सपोज खूप कमी असतो. म्हणजे जाताना आपण कारमधनं जातो, रिक्षामधून जातो, तिथं गेल्यावर ऑफिसमध्ये पण आपण आतमध्येच असतो, परत आल्यानंतर आपण घरी, हे असं सतत आपलं रुटीन चालू असतं आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला वेगळा ब्रेक असा मिळत नाही. तर व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल असल्यामुळे त्याच्यामध्ये प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही थोडेसं त्याच्यासाठी प्रयत्न केले तर ते बॉडीमध्ये छान पद्धतीनं स्टोअर केलं जातं आणि जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा अवेलेबल केलं जातं. तर आपल्याला व्हिटॅमिन डी वाढवण्यासाठी नॅचरली काय सगळ्यात छान उपाय आहे, तर सगळ्यांना माहिती आहे की उन्हात जाऊन बसलं की आपली बॉडी फ्रीमध्ये व्हिटॅमिन डी बनवते.
आता आपल्या भारतीयांची टेंडन्सी अशी झाली आहे की जे फ्री मिळतंय आणि जे असं निसर्गाकडून भरभरून येतंय ते आपल्याला पैसे देऊन कॅप्सूल्स विकत घ्यायचे आहेत आणि ज्याच्यासाठी आपण कष्ट करायला पाहिजे त्या गोष्टी आपल्याला फ्री पाहिजे. तर पॉलिटिक्स अपार्ट आपण व्हिटॅमिन डीबद्दल बोलू. तर तुम्हाला व्हिटॅमिन डीच्या ॲब्सॉर्प्शनसाठी फक्त उन्हात जाऊन बसून व्हिटॅमिन डी ॲब्सॉर्ब होत नाही एवढं लक्षात घ्या. होत असेल पण खूप कमी प्रमाणात. तुम्हाला त्या उन्हामध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये सिम्पल वॉकिंग असेल, तुम्ही एखादा खेळ खेळत असाल, बॅडमिंटन, टेनिस, किंवा तुमच्या मुलांबरोबर काही बॉलनं खेळ खेळत असाल, सायकलिंग करत असाल, तर अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल तर व्हिटॅमिन डी खूप छान पद्धतीनं बॉडीमध्ये तयार व्हायला मदत होते. ही झाली अगदी सिम्पल मेथड. तुम्ही आठवड्यातनं एक दिवस अर्धा तास स्वतःसाठी डेफिनेटली काढू शकता आणि दर महिन्याला, दर आठवड्याला व्हिटॅमिन डीचा डोस या पद्धतीने तुम्हाला नॅचरली मिळू शकतो. नाही जमत आहे, तुमच्या भागामध्ये तेवढं ऊन पडत नाही आहे, तुम्हाला शक्यच नाही आहे तेव्हा जाणं, काही जबाबदारी आहेत, तर आपल्याकडं फूड अवेलेबल आहे. जनरली सगळे जे नट्स असतात त्याच्यामध्ये उत्तम पद्धतीचं व्हिटॅमिन डी असतं. फिशमध्ये छान व्हिटॅमिन डी असतं. एग, होल एग, कारण एग योकमध्ये भरपूर व्हिटॅमिन डी असतं. आणि हल्ली बरेचसे फूड म्हणजे ऑइल्स जे आहेत किंवा बरेचसे सिरियल्स किंवा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही बघा व्हिटॅमिन डी फॉर्टिफाईड असतात, म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी एक्स्ट्रा ॲड केलेलं असतं. आणि तशा पद्धतीचं फूड जर तुम्ही घ्यायला सुरुवात केली तर तुमची जर अगदी मॉडरेट लेवलची डिफिशियन्सी असेल तर ती अर्थातच उत्तम पद्धतीनं भरून निघेल. तुमची सिव्हिअर डिफिशियन्सी असेल तर तुम्हाला सप्लिमेंट्स द्यावे लागतात. सप्लिमेंट्स ऑइल बेस्ड म्हणजे फॅट सोल्युबल विटॅमिन्सचे कुठलेही मेडिसिन्स किंवा सप्लिमेंट्स ओव्हर the counter मनानं जाऊन आणू नका. त्याचे रेकमेंडेड डोस असतात, तेवढे डोस तेवढे ठराविक दिवसच द्यावे लागतात, कारण शरीरात ते स्टोअर होतं आणि जास्त प्रमाणात जर घेतलं तर त्याचे पॉयझनिंगसारखे किंवा इंटॉक्सिकेशन म्हणतो त्या पद्धतीनं त्याचे इफेक्ट्स दिसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. Vitamin D I would prefer की तुम्ही नॅचरली घ्या आणि व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी निदान भारतासारख्या देशात तरी व्हायला नको असं मला मनापासून वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी सुरुवात करा, आजपासूनच सुरुवात करा आणि व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी आपल्याला आयुष्यात कधीही होणार नाही याची संपूर्णपणे काळजी घ्या. त्याचा तुमच्या हेल्थ वर काय बेनिफिट होतो हे तुम्हाला लगेचच जाणवेल. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.